हा, काय नाही झालं, काय नाही झालं का? ए दाखव, काढून दाखव, ऍपल दाखव.
बघू दे काय काय काढले, बघू दे, दाखव. बस खाली, बस खाली, दाखव काय काय काढलंय. आईस्क्रीम कुठे आहे दाखव. आईस्क्रीम, आईस्क्रीम, हा हा आईस्क्रीम. अम्ब्रेला कुठे आहे? अम्ब्रेला, अम्ब्रेला, हा. ॲपल कुठे आहे? ॲपल, हा. फिश कुठे आहे? फिश, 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 मछली जल की राणी है, कुठे आहे? हा. टी व्ही कुठे? T V, T V, हा, गुड गर्ल. आणि काय काढलंय अजून? काय काढलंय?
हॅट.
हॅट कुठे आहे? हॅट कुठे आहे? हॅट, हॅट नाही, हॅट कुठे आहे? हॅट कुठे आहे?
कोपऱ्यात आहे हॅट.
कोपऱ्यात आहे? कुठल्या कोपऱ्यात आहे? हो का? हा.
आईस्क्रीम किती आहेत? किती आईस्क्रीम?
आईस्क्रीम काउंट कर, किती आहेत? वन टू, किती आहेत आईस्क्रीम? किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच आहेत ना आईस्क्रीम? पाच आहेत का आईस्क्रीम? हा. E B C, हो, तिथं वन टू टेन लिहून दाखव. वन टू टेन बोल. वन, तिथं काय नाही करायचं. वन, ए संस्कृती, हा म्हणजे बटन, बटन नाही आहे ते, बटन नाही आहे. बरं, ए बी सी डी म्हणून दाखव. हम्म? हा, ए बी सी डी म्हणून दाखव. हा, A for, B for, C for, D for, E for, F for, H for, I for. तिथं काढून द्यायचं का? हा.
हे
काय?
ऍपल. हम्म. काय काढू?
व्यवस्थित बस, मांडी पाय घालून, व्यवस्थित बस, मांडी पाय घालून. हा, गुड गर्ल. अशी मांडी पाय घालते. हा, अरे वा वा वा, गुड गर्ल.
अम्ब्रेला. अम्ब्रेला.
अम्ब्रेला.
Ganpati Bappa Morya. दुपारी एका तिच्या खेळण्यात ठेवले, खेळणं घेतलेलं आणि त्याच्यावर पेरू ठेवलेला आणि म्हणे बंपट पप्पा, बंपट पप्पा. मला काय समजतच नव्हतं, नंतर समजलं असं असं आर्थिक.
हम्म.
हा.
दाखव. A B
C
C.
D E F A for B for C for D for dog E for F for G for grapes H for I for I for J for jug K for L for K for M for M for M for mummy papa. हा, कुठं चालले तू? ते काय करते तसं? काय करते तसं? हां.
मी एकदा तसं करून बटन दाबलेलं ना.
म्हणून ती तसं करते. ती पाटी घेतल्यावरच. ते काय ती हातात आहे तुझ्या? ते काय आहे? पाटी आहे का स्लेट आहे? पाटी. हा, दे बाबांकडे दे. अभ्यास कर, चल. अभ्यास स्टडी कर, चल.
आता वन टू थ्री. हा.
हा.
वन ए.